सजला, भावाचं लग्न आहे. जेवणावर टप्पू मारला आणि वहिनीच्या स्वागताची तयारी बघा किती सुंदर केली. मागच्या वेळेस मी जेव्हा इथं आली होती ना लग्नाला, तर माझे केस एवढे गळत होते, अक्षरशः खाली सर्व सळा केसांचा. तेव्हा मी यूज करत होती कढीपत्ता, जास्वंदाची पानं, फुलं उकळून आणि कोरफड पण लावत होती, परंतु वेळ वाया गेला, रिझल्ट शून्य आणि केसाचा घाण स्मेल होता. तेव्हापासून मी यूज करते रोजमेरीचं हेअर वॉटर स्प्रे. हे खूप छान आहे. अर्धी बॉटल संपलेली आहे, दुसरी ऑर्डर केली आहे. वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध झालेलं आहे की केस गळती तिपटीने थांबते. मालिशमुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान होऊन केस वाढीस प्रोत्साहन मिळते. हे एवढं वॉटर बेस्ड आहे की जेव्हा कधी तुम्ही हे लावता तर अजिबात चिकट होत नाही आणि डोकं वॉश करण्याची सुद्धा गरज नाही. आता केस गळती तर थांबलेलीच आहे, केस वाढसुद्धा झालेली आहे आणि छोटे छोटे बेबी हेअरसुद्धा आलेले आहेत. मजबूत निरोगी केसासाठी आजच खरेदी करा. आणि हो, हे Purplle.comवर उपलब्ध आहे आणि खाली प्रोडक्ट टॅग केलेलं आहे.